श्राद्ध हा कर्माचा विषय आहे, बरोबर? श्राद्ध हा कर्माचा विषय आहे आणि कीर्तन हा भक्तीचा विषय आहे. हा? मग श्राद्ध जर कर्माचा विषय असेल आणि कीर्तन जर भक्तीचा विषय असेल तर या दोघांना महाराज एकत्र आणलं कोणी? अक्षरशः यांचा काही संबंध नाही. कीर्तन भक्तीचा विषय झाला, श्राद्ध कर्माचा विषय आहे. मग या दोघांना एकत्र आणलं कोणी? बरं आणलं तर का आणलं? मुद्दा आहे का नाही? याच्या आपल्याला तीन मुद्दे बघावे लागतील. हा, पहिला मुद्दा आहे कर्माच्या नियमानं कीर्तन केलं पाहिजे. दुसरा आहे भक्तीच्या नियमानं कीर्तन केलं पाहिजे आणि तिसरा आहे ज्ञानाच्या नियमानं कीर्तन केलं पाहिजे. कळालं? हा, पहिला मुद्दा आहे काय? कर्माच्या नियमानं कीर्तन केलं पाहिजे. कर्माच्या नियमानं का कीर्तन केलं पाहिजे? हा, कर्माचा मार्ग मुळातच सूक्ष्म सांगितला. कर्माचा मार्ग मुळात सूक्ष्म आहे. किती सूक्ष्म सांगितला? आपण आचमन करायला जे पाणी घेतो हातामध्ये, आचमन करायला, बरोबर ना? आचमन करायला हातामध्ये आपण पाणी घेतो. ज्यावेळेस ब्राह्मण देवता येतात हातामध्ये पाणी टाकतात, म्हणायला लावतात मम आत्मना श्रुती श्रुती पुण्यफल अस्माकम वशिष्ठाना, असंच ना? ज्यावेळेस ते हातामध्ये पाणी टाकतात ना, ते पाणी किती असावं याचं सुद्धा एक माप सांगितलं, याची सुद्धा स्केल दिली आहे. कळतंय? हा, शास्त्र बघितलं तेवढं कठीण आहे. हा, जास्त शास्त्राला मी डोकं लावत नाही. हा, शास्त्र बघितलं तेवढं कठीण आहे. आचमन करायला आपण जे पाणी घेतो ते कमी किंवा जास्त जरी झालं तरी दारू पिल्याचं पाप लागत. किती असावं महाराज पाणी? किती असावं हातावर? उडदाचं दाणं. उडीद कळतंय काय? आजे झोपली माय, उडीद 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 कळत आहे? हा, आता जुन्यांना कळत, नवीनांना काय उडीद आणि बिडीत कळत नाही. हा, उड तळ हातावर उडदाचा दाणा बुडल एवढंच पाणी असावं. ते पाणी जास्त किंवा कमी जरी झालं तरी दारू पिल्याच पाप लागतं. मी सांगत नाही, माऊलीचा पुरावा आहे, ओबी आहे. कर्मी आचमन करावे परी माशुमा मात्र जल घ्यावे येऊनी आधितत्व सवे सुरापान सम. कळतंय? कर्मी आचमन करावे परी माशुमा मात्र जल घ्यावे येऊनी आधितत्व सवे सुरापान सम. अहो आचमन करायचं पाणी सोडा, आपल्याला साधं गंध उघडायचं पाणी नीट घेता येत नाही. गंध उघडायचं एक तर कमी तरी होतं, नाही तर जास्त तरी होतंय. आणि जास्त झालं का मग आपण लोकांना सांगतो आज सगळ्यांना गंध मी लावणार. याच्या अर्थ तू उपकारी आहे असं नाही, पाणी जास्त झालं. विठाला विठाला.
कळतंय? कर्माचा मार्ग मुळातच सूक्ष्म आहे, त्यामुळे त्याची भक्तीनं भर भरून काढता त्याची भक्तीने भर भरून काढता येते. म्हणून भक्तीचे नियमाने कीर्तन झालं पाहिजे, कर्माचे नियमाने कीर्तन झालं पाहिजे. हा, आता पुढं सांगितलंय भक्तीचे नियमानं कीर्तन झालं पाहिजे. हा, आता बघा, बाबांचं आपल्यातून जाणं हे दुःखदायी आहे, ही स्मृती सुद्धा वेदनादायी आहे. त्यांचं जाणं आपल्यातून दुःखदायी आहे हे जरी शंभर टक्के खरं असलं, पण आम्हाला संप्रदाय असं सांगतो, आमचे संत महात्मे असं सांगतात, जीवनामध्ये सुख येऊ किंवा दुःख येऊ, पण त्याच्यामध्ये कोण पाहिजे आम्हाला? देव पाहिजे. लक्षात ठेवा, जीवनामध्ये सुख येऊ द्या किंवा दुःख येऊ द्या, पण कोण पाहिजे आम्हाला? हा देव पाहिजे. मी सांगत नाही, पुरावा आहे. विठ्ठल सुखा विठ्ठल दुखा, तुकया अवघा विठ्ठल. जीवनामध्ये सुख येऊ किंवा दुःख येऊ, संत महात्मे सांगतात त्याच्यामध्ये आम्हाला देव, हा देव पाहिजे, तो पाहिजे. म्हणून भक्तीचे नियमानं कीर्तन झालं पाहिजे. आणि पुढं सांगितलंय ज्ञानाच्या नियमानं कीर्तन झालं पाहिजे. हा, आता ज्ञान असं सांगतं जीवनामध्ये किती संकट येऊ, समोर कोणी येऊ, पण डोळ्यात पाणी आलं नाही, हे ज्ञानाचं शिकवण. तुम्ही म्हणाल कसं महाराज? हा बघा, गीतेने अर्जुनाचं वर्णन असं केलंय, दोन श्लोक आहे. गीता सांगते, तो हा संग्रामी हरू जिंतीला, निवांत कवचाचा ठाऊ फोडीला आणि पवनात तो तो गेला गंधर्वासी. आणि एक ओवी आहे, तो हा संग्रामी हरू जिंतीला, निवांत कवचाचा ठाऊ फोडीला आणि पवनात तो तो गेला गंधर्वासी. कळतंय मी काय बोलतोय? कळतंय का आजे? माझा आवाज स्पष्ट येतो? बोला गाड्या. जवळ तुम्ही बोलत नाही तोवर मी पुढे जात नाही, मी बी लय धट आहे. हा, मग कीर्तन झालं पुन्हा म्हणायचं बाबा काय बोलला आम्हाला कळलंच नाही, त्याच्या आधीच सांगा. कळतंय का माग भाऊ काय बोलतोय कळतंय? आवाज येतो क्लिअर? हा, म्हणजे ओके. बघा, दोन ओव्या, दोन ओव्या. एक आहे तो हा संग्रामी अर्जुन तिला, निवांत कवचाचा टाऊ फोडीला आणि पवनात तो तो गेला गंधर्वासी. आणि एक ओवे जेने संग्रामी अर्जुन तिला, निवांत कवचाचा टाऊ फोडीला आणि पवनात तो तो गेला गंधर्वासी. काय म्हणतील काय महाराज एकच ओवी झाली? हा होय, एकच ओवी आहे. नाही महाराज, याच्यामध्ये फरक फक्त इतका आहे. एक ओवी सांगते तो हा संग्रामी अर्जुन तिला आणि एक ओवी सांगते जेने संग्रामी अर्जुन तिला. फरक काय? तो आणि जेने. एक ओवी डायरेक्ट स्पीच आहे आणि एक ओवी इनडायरेक्टली स्पीच आहे.
कळतंय? तो हा संग्रामी हरू जिंतिला, समोर समोर चाललेला संवाद, डायरेक्ट स्पीच, दोघं जण आहे, दोघांचा चाललेला संवाद आहे. हा. आणि जेने संग्रामी हरू जिंतिला ही ओवी इनडायरेक्टली स्पीच आहे. हा. कुरुक्षेत्रामध्ये काय चाललं, घरी बसल्या कॉमेंट्री, संजय तू धृतराष्ट्र. कळतंय? हा. ज्ञानेश्वरी आम्हाला असं शिकवते. ज्ञानेश्वरीचं असं सांगणं आहे, दुसऱ्याला बोलताना, दुसऱ्याला काहीतरी समजावताना त्याला दुखावणार नाही, त्याच्या मनाला ठेस लागणार नाही, असं बोलले गेलं पाहिजे, असं ज्ञानेश्वरी आम्हाला ज्ञानेश्वरी असं आम्हाला सांगते. बाबा दुसऱ्याला काहीतरी सांगायचंय ना, त्याच्या मनाला वेदना होणार नाही, हा असं वाग. एक सांगू, हा, ज्याला मराठी कळते त्याने लक्ष द्या. जिभेला जर जखम झाली तर ती लवकर बरी होते, पण जिभेमुळं जर जखम झाली तर ती लवकर बरी होत नाही. कळतंय का आजे? या जिभेला जखम झाली तर ती लवकर बरी होते, पण जिभेमुळं आजकाल सगळ्या जखमा कशामुळे? हो, सगळ्या जखमा याच्यामुळे आहे. लक्षात द्या. तुला माहिती का तो काय म्हणत होता, तुला काय घेणं पडलं होय, तुझं तुझं काम कर ना, दोन खाऊन गपचित नाही जावा, गरज नाही. अर्जुनाला मोह झालाय, अर्जुन रडू लागला आणि अर्जुनाचं रडणं गीतेला आवडलं नाही, म्हणून गीतेने अर्जुनावर टीका केली. गता शून्य गीता सुबे नाम शोचंती पंडिता. स्वतःला ज्ञानी म्हणून घेतो ना, मग रडतो का? का रडतो? शोक आहे म्हणून. शोक कशामुळे आहे? मोहामुळं. म्हणजे बाबांचं आपल्यातून जाणं दुःखदायी आहे, त्यांच्या जाण्याने आपल्याला शोक झालाय. शोक कशामुळे? मोहामुळं. आणि मोह नष्ट काम, मोह नष्ट करायचं काम विचाराचं असेल तर कीर्तन हा विचार आहे. विठाला विठाला.